आईचं ड्रीम, बाबांचं बजेट, डीजे काकांचं बेकार बास, मामाचं लपून खाणं आणि स्वतःला स्पॉटीफाय स्टार समजणारा आपला चिंटू. हो हो, चिंटूचा 10वा वाढदिवस बघा, पण समजून हसा, पण केक आधी खा, कारण इथे पार्टी आधी, शिस्त नंतर.
अरे चिंटू, माझी सोन्याच्या तुकल्या, 10 वर्षाचा झाला तू. मी अख्ख्या फेसबुक वर लाईव्ह करणार आहे. हॅशटॅग सुद्धा रेडी आहेत, ChintuTurns10, Chintu my baby boy.
Cake 1000, DJ 800, gift 500, एवढा वाढदिवसाचा खर्च. अगं चिंटूला बेसिक वाढदिवस हवा होता, तू तर डायरेक्ट IPL ची ओपनिंग सेरेमनीच केली. घोडा घोडा. नमस्कार मंडळी, मी 10 वर्षाचा आहे, but not a baby goat. Not a baby goat. DJ काकाची प्लेलिस्ट बिलकुल नको हा. माझ्याकडे स्पॉटीफाय आहे. बाबा, मी स्मार्ट वॉच मागितलं होतं, तू व्हेज बर्गर घेऊन आलास. Yo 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 yo, DJ Bomb Patil in the house. सगळ्यांच्या हात वरती, बोलतो हात ऊपर आणि जम्प. अहो मी साधा सुद्धा नाहीये, मी बेल्जियमला डीजे केलंय, बेल्जियम बेकरीच्या टेरेसवर. सगळ्यांच्या हात वरती.
你别笑。
आता या बीट मध्ये आहे भाव, बास आणि बीकर म्युझिक. बाबाच्या गावाला जाऊया. Happy birthday to you Chintu. अरे चिंटू चिंटू. काका तुम्ही राहू द्यात, तुमचे बीट ऐकल्यावर आहे ना अलेक्सा सुद्धा म्यूट होते.
你别笑。
मी चिंटूचा मामा, दुसऱ्या गल्लीतला, वाढदिवसासाठी हमेशा तयार. केक कुठे? Cake cake. मी आहे ना त्या डीजेला आहे ना ICICI bank मध्ये बघितलं होतं, एकदा स्लिप भरत होता. एवढं सगळ्यांना बघून आहे ना कधी कधी मी भावूक होतो. घ्या अजून एक प्लेट घ्या, संपली. हा केक जास्त टाका केक.
<laughs> चला चिंटू, कॅन्डल फुक बेटा.
आई, मी 10 वर्षाचा आहे आता. Alexa, blow the candle. So guys, आता स्मोक अटॅक येणार आहे. स्मोक अटॅक, आता स्मोक येणार आहे. In 3, 2, 3, 2, 1, go. Happy birthday Chintu. Cake, cake काप, केक काप. हे ऐका, माझं जरा बीपी वाढले, मी आलो जरा दवाखान्यात जाऊन. नेक्स्ट इयर साठी प्लॅनिंग करतोय मी. नेक्स्ट इयरचा वाढदिवस त्या ऍपल स्टोअर वरच आणि डीजे AI generated.